नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत त्यागमूर्ती माता रमाई यांच्याविषयी संपूर्ण माहिती मराठीमध्ये. माता रमाईंचा जन्म एका गरीब कुटुंबात झाला होता. त्यांचे वडील भिकू धुत्रे व आई रुक्मिणी यांच्यासह रमाबाई दाभोळजवळील वणंद गावात नदीकाठी एका वस्तीमध्ये राहत. त्यांना तीन बहिणी व एक भाऊ होता. मोठी बहीण दापोलीत दिली होती. भिकू दाभोळ बंदरात माशांनी भरलेल्या टोपल्या बाजारांपर्यंत पोहोचवत असत. त्यांना छातीचा त्रास होता. रमा लहान असताना त्यांच्या आई यांचे आजारपणाने निधन झाले. आईच्या जाण्याने कोवळ्या रमाच्या मनावर आघात झाला. धाकटी बहीण गौरा व भाऊ शंकर अजाण होते. काही दिवसात वडील भिकू यांचेही निधन झाले. पुढे वलंगकर काका व गोविंदपूरकर मामा मुलांना घेऊन मुंबईला भायखळा मार्केटच्या चाळीत राहायला गेले. सुभेदार रामजी आंबेडकर हे आपल्या भीमराव नामक मुलासाठी वधू पाहत होते. सुभेदारांना भायखळा मार्केटजवळ राहणाऱ्या वलंगकरांकडे लग्नाची मुलगी असल्याचे समजले. सुभेदारांना पोरकी रमा पसंत पडली. त्यांनी रमाच्या हाती साखरेची पुडी दिली. रमाई व भीमरावांचे लग्न भायखळ्याच्या मार्केटजवळ इसवी सन एकोणीसशे आठ वर्षी पार पडले. एकोणीसशे तेवीस साली बाबासाहेब लंडनला गेले होते. त्यावेळी रमाईची खूप वाताहत होत होती. ती दुष्काळाच्या आगीत होरपळत होती. बाबासाहेबांच्या कार्यकर्त्यांना रमाईचे हाल पाहवले नाहीत. त्यांनी काही पैसे जमा केले व ते पैसे रमाईला देऊ केले. तिने त्यांच्या भावनांचा आदर केला, पण ते पैसे घेतले नाहीत. स्वाभिमानी पतीची ती स्वाभिमानी पत्नी जिद्दीने दुःखाशी, अडचणींशी, गरिबीशी भांडत होती.
मृत्युसत्र, दुःख, त्याग, समजूतदारपणा, कारुण्य, उदंड मानवता व अथांग प्रज्ञान आणि मृत्यू यांचे सृजनशील ज्वलंत प्रेरणास्थान म्हणजे रमाईने अनेक मरणे पाहिली. प्रत्येक मरणाने तीही थोडी थोडी मेली. मरण म्हणजे काय कळत नव्हते तेव्हा त्या वयात आई-वडिलांचा मृत्यू, एकोणीसशे तेरा साली रामजी सुभेदार यांचा मृत्यू. बाबासाहेब अमेरिकेला असताना रमेशचा मृत्यू, ऑगस्ट एकोणीसशे सतरामध्ये बाबांची सावत्र आई जिजाबाईचा मृत्यू, पाठोपाठ मुलगी इंदू, बाबासाहेबांचा आनंदराव व आनंदरावांचा मुलगा गंगाधराचा मृत्यू. एकोणीसशे एकवीस बाबासाहेबांचा मुलगा बाळ गंगाधर व एकोणीसशे सव्वीसमध्ये राजरत्नाचा मृत्यू पाहिला. पती परदेशात शिक्षणासाठी गेले. रमाई एकटी पडली. घर चालवण्यासाठी तिने शेण, गौऱ्या सरपणासाठी वणवण फिरली. पायबावडीतून दादर, माहीमपर्यंत जाई. बॅरिस्टरची पत्नी शेण वेचते म्हणून लोक नावे ठेवतील म्हणून पहाटे सूर्योदयापूर्वी व रात्री आठनंतर गौऱ्या थापायला वरळीला जात असे. मुलांसाठी उपवास करत असे. रमाईचे शरीर काबाडकष्टाने पोखरून गेले होते. रमाईचा आजार बळावला होता. इसवी सन एकोणीसशे पस्तीसच्या जानेवारी महिन्यापासून रमाईचा आजार वाढतच चालला होता. मे एकोणीसशे पस्तीसला तर आजार खूपच विकोपाला गेला. बाबासाहेबांनी सर्व नामांकित डॉक्टरांना पाचारण केले. औषध उपचारही लागू होत नव्हता. एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यापासून बाबासाहेब आजारी रमाईच्या जवळ बसून राहिले.
आजारी रमाई त्यांच्याकडे एकटक बघत असत. बोलण्याचा प्रयत्न करीत असत, पण अंगात त्राण नसल्यामुळे त्या बोलू शकत नव्हत्या. त्यांना स्वतः बाबासाहेब औषध देत असत आणि कॉफी किंवा मोसंबीचा रस स्वतःच्या हाताने पाजण्याचा प्रयत्न करीत असत. बाबासाहेबांच्या आग्रहामुळे रमाई थोडी कॉफी किंवा मोसंबीचा रस पीत असत. त्यांचा आजार काही केल्या बरा झाला नाही आणि बाबासाहेबांवर दुःखाचा फार मोठा आघात झाला. दादरच्या राजगृहासमोर लाखो लोक जमले होते. यशवंताबरोबर दीनांना पोरका करणारा दिवस उजाडला. सत्तावीस मे एकोणीसशे पस्तीस रोजी सकाळी नऊ वाजता रमाईची प्राणज्योत मावळली. सर्व परिसर आकांतात बुडाला. कोट्यवधी रंजल्या गांजल्यांची रमाई माता त्यांना अंतरली होती. आम्हा दुरावली मायेची सावली, निर्वाण पावली आमची रमाई माऊली. पहाडासारखे महामानव बाबासाहेब ढसाढसा रडले. जवळजवळ तीस वर्षाच्या संसारात प्रेमाने व धैर्याने भक्कम सोबत देणाऱ्या रमाई मध्येच अचानक सोबत सोडून परतीच्या वाटेने कायमच्या दूर निघून गेल्या आणि बाबासाहेब आपल्या संसारात अगदी एकाकी झाले.